विटा शहरात गेल्या काही महिन्यांपासून विटा सांगली रोड तसेच विटा मायणी रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. अनेकदा वाहनांचे नुकसान होत होते, तर लहान मोठे अपघातही घडत होते. विशेषतः पावसाळ्यानंतर परिस्थिती अधिक गंभीर बनली होती. मायणी रोडवर घडलेल्या एका दुर्दैवी अपघातात एका व्यक्तीचा जीव गमवावा लागल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली होती. या घटनेनंतर रस्त्यांची तातडीने दुरुस्त करण्याची मागणी जोर धरू लागली होती. या पार्श्वभूमीवर नगरसेविका सौ. प्रगती कांबळे यांनी विटा प्रशासनाकडे लेखी व तोंडी पाठपुरावा करून खड्डे बुजवून तातडीने डांबरीकरण करण्याची मागणी केली होती. भविष्यात असे दुर्दैवी प्रसंग टाळण्यासाठी रस्त्यांची योग्य दुरुस्ती करणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या पाठपुराव्यानंतर विटा नगरपालिकेकडून संबंधित रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचे व डांबरीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. रस्त्यांची स्थिती सुधारल्यामुळे वाहनधारकांसह स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. वेळेवर कारवाई झाल्याने भविष्यात अपघातांचे प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.